नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळी येथील हलसिद्धनाथ शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांचे भारतीय प्रज्ञाशोध परीक्षेत घवघवीत यश. स्वरूप करनुरे जिल्ह्यात प्रथम. कोगनोळी येथील श्री हलसिद्धनाथ शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश मीडियम स्कूल व नवोदय करिअर अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी सन दोन हजार चोवीस पंचवीस सालासाठी घेण्यात आलेल्या भारतीय प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केले. स्वरूप जयवंत करनुरे या विद्यार्थ्यांनी जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवला. निपाणी रेंज अंतर्गत विविध शाळांचे विद्यार्थी या परीक्षेसाठी प्रविष्ट झाले होते. सुमारे पाचशे अडुसष्ट विद्यार्थ्यांनी भारतीय प्रज्ञाशोध परीक्षा ही कोगनोळी केंद्रांतर्गत पार पडली होती. यामध्ये हलसिद्धनाथ शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. भारतीय प्रज्ञाशोध परीक्षेचा निकाल पुढीलप्रमाणे. जिल्हास्तरीय गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली. यामध्ये जिल्ह्यात प्रथम क्रमांक स्वरूप जयवंत करनुरे, जिल्ह्यात द्वितीय क्रमांक कुमार वरदान सुनील पाटील, जिल्ह्यात तृतीय क्रमांक कुमार श्रेयश नवनाथ पवार. या हलसिद्धनाथ शिक्षण संस्थेच्या तिन्ही विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. या यशस्वी विद्यार्थ्यांना संस्थेचे चेअरमन विठ्ठल kolekar, शिक्षण विभाग प्रमुख उद्धव काजवे महाराज, नवोदय विभाग प्रमुख मीनाक्षी वाडकर, संदीप पाटील, प्राचार्य चंद्रशेखर कुलकर्णी तसेच यशस्वी विद्यार्थ्यांचे पालक यांचे मार्गदर्शन या विद्यार्थ्यांना लाभले. एका शाळेच्या तिन्ही विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केल्याबद्दल श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीच्या नवोदय करिअर अकॅडमी व इंग्लिश मीडियमचे तसेच यशस्वी विद्यार्थ्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. जनमत न्यूजसाठी राज kolekar.
प्रवेश प्रवेश. आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण.
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार शेजारी, करनूर फाटा.